श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आजकाल बरीच मुलं अशी आहेत की त्यांना अभ्यासामध्ये मन लागत नाही, लक्ष लागत नाही. कितीही त्यांनी अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. तर अशा अभ्यासाबाबतीत बऱ्याच बऱ्याच अडचणी, समस्या ह्या मुलांबाबत होत असतात आणि त्यामुळे त्यांचे आईवडील असतात तर त्यांना देखील खूप वाईट वाटतं, खूप टेन्शन येतं आणि ते उपाय देखील भरपूर करत असतात, परंतु त्यांना त्याचा लाभ हा होत नाही. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर प्रत्येक पालकाचं एक स्वप्न असतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत किंवा तसेच त्याचे अभ्यासातील प्रगती ही दिवसेंदिवस वाढत जावी, त्याला येणाऱ्या प्रत्येक अडचणी समस्या ह्या दूर व्हाव्यात असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. पण कितीही सुखसुविधा दिल्यानंतर सुद्धा काही मुलांचं लक्ष किंवा मन हे अभ्यासात लागतच नाही. यामुळे बऱ्याच पालकांना, आईवडिलांना चिंता वाटणं हे साहजिकच आहे, कारण की ते मुलांसाठी भरपूर असे प्रयत्न आणि उपाय देखील करत असतात. आजकाल आपण पाहत असतो की मुलांच्या बाबतीत प्रत्येक आईवडील हे खूप चिंतेत असतात, त्यामुळे ते खूप उपाय देखील करत असतात. परंतु पहा की प्रत्येक मुलाची बुद्धी ही सारखी नसते. काही मुले अभ्यासात हुशार असतात तर काही मुले अभ्यासामध्ये खूप कमी असतात. तर मुलांच्या अभ्यासात मन लागावे म्हणून काही पालक मुलांसाठी काही खेळ खेळतात, तसेच मुलांनी अभ्यास करावा यासाठी ते विविध प्रकारचे क्लास वगैरे लावत असतात, योग्य प्रकारचे वातावरण निर्मिती ते करत असतात. अशावेळी काही मुलांमध्ये प्रगतीही दिसून येते तर काही जणांना थोड्या अडचणी येत असतात, तर काही मुलांमध्ये थोडाफार फरक देखील होत असतो. तर आज आपण अशा काही उपायांवर बोलणार आहोत, जर का ते आचरणात आणले तर त्याचा खूप मोठा प्रभाव मुलांवरती दिसून येईल. काही प्रमाणात का असेना अभ्यासात त्यांची प्रगतीही दिसून येईल. मुलांचे अभ्यासात मन लागण्यासाठी हे छोटे छोटे उपाय आहेत, तर ते आपण आवर्जून करायचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार माता सरस्वती ही अशा ठिकाणी जास्त वेळ राहते त्या ठिकाणी या पाच वस्तू असतात. म्हणजे सरस्वती देवी ही विद्येची देवता आहे. त्याचसोबत आपल्या आपल्याला एक मंत्र जप करायचा आहे, म्हणजे हा जप श्री गणपती बाप्पांचा आहे. श्री गणपती बाप्पा हे विविध कलेचे देवता आहेत, म्हणजे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत.
का आपल्याला हा मंत्र देखील आचरणात आणायचा आहे. गणपती बाप्पा हे विविध कलेचे दैवत आहेत, म्हणजे बुद्धीचे देखील ते दैवत आहेत. म्हणूनच आपल्याला हा उपाय आहे तर हा मुलांना हा त्यांचा मंत्र आहे तर तो आपल्याला बोलायला सांगायचा आहे. तर यासाठी बघा, जर मुलांना सकाळी वेळ असेल तर त्यांना तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसवायचा आहे, तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे अगरबत्ती धूप दीप दाखवायचा आहे आणि मग तुम्हाला मुलाला बसायला सांगायचं आहे आणि मग तिथे बसून त्याला तुम्हाला ओम गण गणपतये नमः हा मंत्र जाप करायचा आहे. म्हणजे तुम्ही किती एकशे आठ वेळा जमत नसेल तर मग तुम्ही एकवीस वेळा किंवा अकरा वेळा, जर तुमची मुलं खूप लहान असतील तर मग तुम्ही स्वतः देखील ह्या मंत्राचा जप करायचा आहे. परंतु शक्यतो जर मुलं मोठी असतील तर त्यांनाच तुम्हाला हा मंत्र बोलायला सांगायचा आहे. जर तुम्हाला सकाळी करायला जमत नसेल तर मग तुम्ही मुलांना संध्याकाळी देखील संध्याकाळी हातपाय धुवून आणि मग तुम्हाला देवघरासमोर बसून तुम्हाला मुलांना हा मंत्र म्हणायला सांगायचा आहे किंवा पूर्ण दिवसभर त्यां त्यांना मनामध्ये या मंत्राचा जप करायला सांगायचा आहे. परंतु हे सर्व तुम्हाला रोजच्या रोज मुलांच्याकडनं करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे महिन्याची जी संकष्टी चतुर्थी येते त्या दिवशी मुलांना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष हे बोलायला सांगायचं आहे. तर बऱ्याच लोकांना माहीत नसेल की गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्यास मेंदू आणि मन शांत होण्यास मदत होते आणि तसेच एकाग्रता वाढण्यास मदत होते. असं काही मुले आहेत ज्यांच्या पत्रिकेत चंद्रसोबत राहू आणि केतू आहेत. अशा मुलांचे अभ्यासात जास्त प्रमाणात लक्ष लागत नाही, म्हणून अशा मुलांनी दररोज गणपती अथर्वशीर्षाचे पठण अवश्य करायचे आहे. यामुळे त्यांचे मन शांत आणि एकाग्रतेने वाढ होण्यास मदत होईल. परंतु सकाळी किंवा संध्याकाळी मुलांनी हे गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे जर चतुर्थ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तर आता आपण जाणून घेऊ की कोणत्या पाच वस्तू आहेत त्या आपण आपल्या घरात ठेवल्याने आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागेल, लक्ष लागेल, जे त्यांनी पाठ केलेलं असेल तर ते त्यांच्या मन लक्षात राहील. यासाठी आपल्याला या ज्या पाच वस्तू आहेत तर त्या कोणत्या आहेत त्या आपण आता पाहू. श्री सरस्वती देवीची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरात ज्या ठिकाणी मुले अभ्यास करत असतील त्या ठिकाणी ही मूर्ती किंवा प्रतिमा तुम्हाला ठेवायची आहे. तसेच मुलांचा बेडरूम असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बेडरूममध्ये तुम्हाला पिवळ्या पिवळा कलर जास्तीत जास्त वापरायचा आहे. यामुळे सुद्धा फार फरक तुम्हाला जाणवेल. तसेच उत्तर दिशेला हंस किंवा मोर याचे चित्र लावावे, कारण हे श्री सरस्वती देवीचे वाहन आहे. हे चित्र मुले ज्या रूममध्ये अभ्यास करतात त्या रूममध्ये उत्तर दिशेला लावायचे आहे. त्यानंतर वीणा ही मुलांच्या रूममध्ये अवश्य ठेवावी, छोटी असली तरी चालेल. हे वाद्य सरस्वतीचे आहे. वीणा या वाद्यांपासून निघणारे सूर मुलांच्या कानावर पडल्यास त्यांचे मन शांत होण्यास मदत होते.
आपला मुलगा जो पेन लिखाणासाठी वापरतो तो पेन कधीही इतरांना द्यायचा नाही. त्या पेनात सकारात्मक शक्ती त्यात तयार होत असतात. असा पेन इतरांना दिल्यास त्याचे सर्व शक्ती इतरांना जाऊ शकते. तसेच मुलाच्या रूममध्ये जास्त डार्क रंग देऊ नका, कारण डार्क रंगातून प्रचंड प्रमाणात ऊर्जा बाहेर पडत असते, त्यामुळे त्यांना त्रास होण्याची शक्यता असते. हे पाच गोष्टीचे पालन जर आपण केले तर पहा याचा मुलांना फार फरक जाणवेल, त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागेल, ते जो अभ्यास करतील तो त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहील. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, तर तो उपाय आहे, तर ह्या उपायामुळे अवश्य तुमची मुलं कितीही जरी अभ्यासामध्ये कमजोर असतील तरी देखील त्यांचं अभ्यासामध्ये मन लागेल. तर हा उपाय इतका प्रभावी असा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. पहा ह्या उपायाने मुलांचे जे काही अभ्यासामध्ये त्यांना जो काही त्रास होत होता, ते अभ्यास करत नव्हते, आपण कितीही सांगितलं तरी मुलं अभ्यास करत नाही, ऐकत नाही, तर ह्या उपायाने देखील त्यांना खूप लाभ होणार आहे. तर बघा, तुम्ही जर सरस्वती मातेची मूर्ती तुमच्या घरात असेल तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. प्रथम तुम्हाला सरस्वती मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला तिथे बसायचं आहे, तिथे दिवा अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला देवीला गुलाबाचं फूल असेल तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे किंवा कमळाचं फूल असेल तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर यामुळे देखील माता लक्ष्मी सरस्वती माता ही प्रसन्न होत असते. तर बघा, यासाठी तुम्हाला नव्वद लवंगा लागणार आहेत. त्या लवंगा अशा तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, तर अखंड लवंगा असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मग आपल्याला एक पंचरंगी धागा मिळतो, तर तो धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याला आपल्याला ह्या नव्वद लवंगा आहेत कंप्लीट तुम्हाला मोजून नव्वदच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा तुम्हाला व्यवस्थित अशा पाहून घ्यायच्या आहेत आणि त्याचा तुम्हाला एक हार बनवायचा आहे. म्हणजे नव्वद लवंगाचा तुम्हाला हार बनवायचा आहे. तर हा हार तुम्हाला बनवल्यानंतर तो तुम्हाला सरस्वती मातेला तुम्हाला तो हार अर्पण करायचा आहे. तर यामुळे पहा, जी किती तुमची मुलं ढ असू द्या, कितीही अभ्यासामध्ये कमजोर असू द्या, परंतु ह्या उपायाने तुमची मुलं अभ्यासामध्ये खूप म्हणजे हुशार होतील आणि त्यांचं अभ्यासामध्ये मन लागेल, लक्ष लागेल आणि जे ते वाचतील ते त्यांच्या लक्षात राहील. मग सरस्वती मातेला तुम्ही जो हार अर्पण केल्यावर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा आहे मुलांच्या बाबत अभ्यासाबद्दल तर ते मनापासून बोलायचं आहे.
तर हा जो उपाय आहे तर या उपायामुळे बऱ्याच मुलांना याचा लाभ झालेला आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, परंतु याच्यासाठी तुम्हाला सरस्वती मातेचा फोटो असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. यामुळे पहा काही दिवसात तुम्हाला याचा फरक जाणवेल. तर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण पहा कोणताही उपाय करत असताना आपल्यामध्ये श्रद्धा भाव असणे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे आपल्याला त्याचा लाभ हा शंभर टक्के मिळत असतो. म्हणूनच हा उपाय तुम्ही अवश्य करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.